हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजलाच असेल. तर उद्या आहे <clears throat> आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त शाळेत आदल्या दिवशीच कार्यक्रम असतो, त्यासाठी तुम्हाला तर शाळेत तसं रुक्मिणी वगैरे छोटीशी रुक्मिणी बनून जायचं आहे आणि त्यासाठी हिला मी आता रेडी करते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. आणि त्यासाठी थोडंसं साहित्य काय काही लागते, हेअरस्टाईल वगैरे, बांगड्या, ते तुम्हाला दाखवते. इकडे तुम्ही बघू शकता, ते बन घालण्यासाठी बन घेतलेलं आहे, बांगड्या आहेत, गळ्यातलं आहे आणि कानातले आहेत, लिपस्टिक आहे, काजळ वगैरे. आणि हे असं बॉक्स आहे, स्पिन आहे ते, क्लिप वगैरे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला कसं वाटतं ब्लॉग. तर मित्रांनो, मी आता मेकअपला सुरुवात केली आहे. हेअरस्टाईल आणि साडी घालून घेतली मी पहिल्यांदा, आणि ते दाखवत बसलं माझ्याकडे वेळ कमी होता, तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदा करून घेतलं. आय मेकअप करते, तर काजळ लावून घेते मी, पटापटा मेकअपचं असं करते. असं परत लिपस्टिक वगैरे लावून घेते तिला. मलाही असं काही जास्त मेकअप जमत नाही आहे, तेवढंच आपल्या मुलीच्या आईला तेवढं जमायला पाहिजे. तर बघा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, तिचा कसा मेकअप केला आहे, मेकअप कसा वाटतो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुढे मी तुम्हाला तिच्या शाळेत जाणार आहे, तिथे दिंडी वगैरे दाखवणार आहे. पंढरपूरला आपल्याला जाता आलं नाही म्हणून काय झालं, इथं कुठेही आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होतं. आणि बघा तुम्ही शाळेत किती छान कार्यक्रम करतात, हे बघा सगळ्या मुलींच्या आहेत, खूप छान वाटतं असं. तर इकडे सगळे हॉलमध्ये बसणार आहेत. हे बघा अशा पद्धतीने बसवून घेतलेलं आहे मुलांना. तिकडे पांढरे वारकरीसुद्धा तुम्हाला दिसतील. मुली बघा, प्रत्येक मुलगीच्या डोक्यात गजरा आहे, किती छान अशा मुली तयार झालेल्या आहेत. छान वाटतं असं बघायला, साक्षात असं पंढरपूरला गेल्यासारखं वाटतं.
हे बघा, आता दिंडी पूर्ण काढणार आहेत. बाहेरून शाळेला पूर्ण वेढा देतात. पनवेलमधून जे ब्लॉग बघत असतील त्यांना माहिती असेल, वडाळा तलावाच्या इथे ते दिंडी काढतात. ते बघा, माझी मुलगी पण येते इथं, ग्रीन साडीवाली आहे. ते बघा, हाय करते. पाऊस थोडासा येत होता. पांडुरंगाची कृपा म्हणावी लागेल की रोज पाऊस असतो, पण आज पाऊस नव्हता. थोडासा येत होता असं, पण लगेच गेला तो पण. हे बघा, इकडे पालखीचं दर्शन झालेलं आहे. पुढे जाऊन तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे विठ्ठल रुक्माईचा फोटो आहे. सरांनी पालखी धरलेली आहे आणि पूर्ण राऊंड दिंडी मिरवणूक काढून आणल्यानंतरच्या हॉलमध्ये परत बसवलेत. आणि इथे आरती आहे. इथे प्रत्येक मुलाला आरतीला हात लावायला दिलेला आहे. तिथे पूजा करून घेतली जात आहे. आणि एक एक तुम्ही बघू शकता पुढे मुलांना, प्रत्येक मुलांना असं मुलींना वगैरे जे वेषांतर वगैरे करून आलेले आहेत त्यांना पण त्या मुलांसाठी खाऊ आणतात ते काका. आणि आता तुम्हाला आरतीचा आवाज येणार नाही आहे, तुम्ही आवाज म्यूट केलेला होता. पण तिथं आरती चालू आहे आता, जयघोष करतायत मुलं.